नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवडत्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सिम्प्लिफाईड चालू घडामोडी डायरी 2025 अंक 36वा या पुस्तकाचा सारांश. जर तुम्ही MPSC, UPSC, banking, railway किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. हे पुस्तक चालू घडामोडीचे संपूर्ण विश्लेषण देते. विशेषतः 24-25 मधील महत्त्वाच्या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय घडामोडींवर भर देण्यात आला आहे. मुख्यतः राजकारण, अर्थव्यवस्था, विज्ञान, तंत्रज्ञान, क्रीडा आणि सामाजिक विषय यांचा सखोल आढावा यात घेतला आहे. स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठरणाऱ्या संभाव्य प्रश्नांची उत्तरे आणि विश्लेषणही या समाविष्ट आहे. राष्ट्रीय महत्त्वाच्या घडामोडी म्हणजे सरकारच्या नवीन योजना, धोरण, कायदे यात दिलेले आहेत. आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये G20, UN, BRICS शिखर परिषद, युद्ध आणि करार दिलेला आहे. अर्थव्यवस्था आणि वित्तीय घडामोडीमध्ये GDP, RBI policies आणि महागाई दर दिलेले आहेत. विज्ञान तंत्रज्ञानामध्ये इस्रो, DRDO, नवीन संशोधन आणि तंत्रज्ञान दिलं आहे. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाच्या अपडेट्समध्ये ऑलिम्पिक्स, क्रिकेट वर्ल्ड कप आणि नवीन खेळाडूंची भरती हे महत्त्वाचे टॉपिक दिलेले आहे. पर्यावरण आणि हवामानाबद्दल COP28, प्रदूषण नियंत्रण, नैसर्गिक आपत्ती हे विषय ॲड केलेले आहेत. पुस्तकात प्रत्येक घटनेचे परीक्षाभिमुख विश्लेषण आहे, जे MCQ स्वरूपात अभ्यास करणे सोपे करते. संक्षिप्त स्वरूपात चालू घडामोडींचा आढावा घेतल्यामुळे वेगवान पुनरावलोकन करता येते. ताज्या आणि अद्ययावत माहितीमुळे परीक्षेमध्ये अधिक आत्मविश्वास निर्माण होतो. तर मित्रांनो, जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हे पुस्तक नक्की वाचा. तुमच्या परीक्षेसाठी उपयुक्त ठरेल. अशा आणखीन पुस्तक आणि चालू घडामोडींच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि यशस्वी व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.